पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे श्रील प्रभुपादजी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला करणार संबोधित. आगामी पाच वर्षांमध्ये सुवर्ण भारताचा मजबूत पाया रचला जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेत दिली ग्वाही. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव राज्यसभेत मंजूर. राज्यांचा विकास म्हणजेच देशाचा विकास या भूमिकेतून राज्यांच्या विकासासाठी केंद्र सरकारनं नेहमीच महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांनी केलं स्पष्ट. भारतीय रिझर्व्ह बँक आज आपला द्वैमासिक पतधोरण आढावा करणार जाहीर. आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाला केंद्रीय निवडणूक आयोगाची मान्यता. आगामी काळात मुंबई विद्यापीठानं उत्कृष्टतेची परंपरा राखावी, राज्यपाल रमेश बैस यांचं आवाहन. शासन आणि प्रशासन यांनी केलेल्या चांगल्या कामामुळे राज्यात सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आणि इंग्लंडविरुद्ध भेदक गोलंदाजी करणारा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यानं I C C कसोटी क्रिकेट क्रमवारीत पटकावलं अव्वल स्थान. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे श्रील प्रभुपादजी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. महान आध्यात्मिक गुरु श्रील प्रभुपादजी यांच्या सन्मानार्थ पंतप्रधान तिकीट आणि नाणं जारी करतील. आचार्य श्रील प्रभुपाद हे गौडिया मिशनचे संस्थापक होते, ज्यांनी वैष्णव पंथाच्या मूलभूत तत्वांचं जतन आणि प्रसार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. गौडिया मिशननं श्री चैतन्य महाप्रभूंच्या शिकवणीचा आणि वैष्णव पंथाचा समृद्ध आध्यात्मिक वारसा जगभर प्रसारित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यामुळे ते हरे कृष्णा चळवळीचं केंद्र बनलं आहे. आगामी पाच वर्षांमध्ये सुवर्ण भारताचा मजबूत पाया रचला जाईल, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल राज्यसभेत दिली. देशाला नव्या उंचीवर नेण्याचा तसंच मध्यम आणि गरीब वर्गाला अधिक सशक्त करण्याचा संकल्प पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कालच्या सहाव्या दिवशी पंतप्रधान राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रस्तावाला उत्तर देत होते. राज्यसभेमध्ये काल हा प्रस्ताव मंजूर झाला.
हमारी सरकार का तीसरा टर्म दूर नहीं है. कुछ लोग इसे मोदी थ्री पॉइंट ओ कहते हैं. मोदी मोदी थ्री पॉइंट ओ विकसित भारत की नींव को मजबूत करने के लिए पूरी शक्ति लगा देगी. अगले पांच साल में देश बुलेट ट्रेन भी देखेगा और देश ट्रेन वंदे भारत ट्रेन का विस्तार भी देखेगा. अगले पांच साल में आत्मनिर्भर भारत का अभियान नई ऊंचाई पर होगा. देश हर क्षेत्र में आत्मनिर्भर होता नजर आएगा.
गेली दहा वर्ष नीती आणि निर्माणाची होती. सामाजिक न्यायाला या दहा वर्षांमध्ये मोदी कवच मिळालंय असं त्यांनी सांगितलं. गरिबीतून मुक्त झालेल्यांना यापुढेही सवलतीमध्ये औषधं, मोफत अन्नधान्य देतच राहणार असंही त्यांनी सांगितलं.
गरीबी से बाहर निकलना जितना जरूरी है उतना गलती से भी गरीबी की तरफ पीछे न चला जाए, उसके लिए ध्यान रखने की आवश्यकता है. और इसलिए हम अनाज देते हैं, अनाज देते रहेंगे, किसी को बुरा लगे या न लगे. पच्चीस करोड़ गरीबी से बाहर निकले हैं, न्यू मिडिल क्लास हुए हैं, लेकिन मुझे समझ है, मैं उस दुनिया जी करके आया हूं, उनको जरूरत ज्यादा है और इसलिए इसलिए हमारी ये योजना चालू रहेगी.
राज्यांच्या विकासासाठी केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, कारण राज्यांचा विकास म्हणजेच देशाचा विकास असल्याचं आम्ही मानतो असं पंतप्रधान म्हणाले. निर्गुंतवणुकीबाबत सरकारवर टीका करणाऱ्यांनी आकडेवारी पाहावी. आज बहुतांश कंपन्या विक्रमी परतावा देत आहेत. दोन हजार चौदा साली दोनशे चौतीस पी एस यू होत्या, त्यांची संख्या आज दोनशे चोपन्नवर पोहोचल्याचं ते म्हणाले. काँग्रेसची घराणेशाही, अपप्रचार आणि फुटीरतावादी राजकारणावर पंतप्रधानांनी जोरदार प्रहार केला. काँग्रेसनं लोकशाहीची गळचेपी केली, देशातल्या वर्तमानपत्रांना टाळं लावण्याचा प्रयत्न केला अशी टीका पंतप्रधानांनी केली. काँग्रेस मूलतः आरक्षणाची विरोधक असल्याचं सांगत आपल्याला कोणतंही आरक्षण पसंत नसल्याचं पंडित नेहरूंचं पत्र पंतप्रधानांनी वाचून दाखवलं. काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांऐवजी आपल्याच कुटुंबियांना भारतरत्न दिलं असंही ते म्हणाले.
नेहरू जी ने एक चिट्ठी लिखी थी और ये चिट्ठी मुख्यमंत्रियों को लिखी थी, ऑन रिकॉर्ड है, मैं अनुवाद पढ़ता हूं. मैं किसी भी आरक्षण को पसंद नहीं करता और खासकर नौकरी में आरक्षण तो कतई नहीं.
मैं ऐसे किसी भी कदम के खिलाफ हूं जो अकुशलता को बढ़ावा दे, जो दोयम दर्जे की तरफ ले जाए। और तब जाकर के मैं कहता हूं ये जन्मजात इसके विरोधी है। और आज जो आंकड़े गिनाते हैं ना कि इतने यहां है, इतने यहां है, उसका मूल यहां है, क्योंकि उस समय उन्होंने रोक दिया था, रिक्रूटमेंट ही मत करो। अगर उस समय सरकार में भर्ती हुई होती और वो प्रमोशन करते करते आगे बढ़ते तो आज यहां पर पहुंचते।
काँग्रेस पक्षानं देशाच्या आर्थिक परिस्थितीबाबत अफवा पसरवल्या. सरकारच्या प्रगतिशील अभियानांचा काँग्रेसनं कायमच अपप्रचार केला असं ते म्हणाले. काँग्रेसनं देशाची मोठी भूमी शत्रूच्या हवाली केली. स्वातंत्र्यानंतरही गुलामीची मानसिकता राबवली असे आरोप त्यांनी केले. लोकसभेत काल वित्त विधेयक दोन हजार चोवीसला मंजुरी मिळाली. या विधेयकावर सभागृहात चर्चा झाल्यानंतर आणि वित्तमंत्री पंकज चौधरी यांच्या उत्तरानंतर विधेयकाला बहुमतानं मंजुरी देण्यात आली. यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात आयकर दरात कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आला नाही असं पंकज चौधरी यांनी यावेळी उत्तर देताना सांगितलं. दरम्यान संसदेच्या आजच्या कामकाजात संविधान अनुसूचित जाती जमाती आदेश सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडलं जाणार आहे. या विधेयकामुळे आंध्र प्रदेशातल्या अनुसूचित जाती जमातींचा समावेश सूचित केला जाणार आहे. त्याचबरोबर ओदिशामध्ये अनुसूचित जाती आणि जमाती सूचीमध्ये सुधारणा करण्यासाठी विधेयक देखील मांडलं जाणार आहे. याशिवाय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव जलप्रदूषण निवारण आणि नियंत्रण दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मांडतील. ही तिन्ही विधेयकं राज्यसभेत याआधीच मंजूर झाली आहेत. राज्यसभेत अंतरिम अर्थसंकल्पावर सुरू असलेली चर्चा आजही पुढे सुरू राहणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनाच्या अमृत उद्यानात विविधतेचा अमृत महोत्सव सांस्कृतिक समृद्धी या ईशान्य भारताच्या समृद्ध जैवविविधतेवर आधारित चार दिवसीय सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी केंद्रीय ईशान्य क्षेत्र विकास, संस्कृती आणि पर्यटन मंत्री जी किशन रेड्डी हे देखील उपस्थित राहणार आहेत. पारंपरिक हस्तकला, हातमाग, कृषी उत्पादनांच्या देवाणघेवाणीला प्रोत्साहन देणं आणि ईशान्य क्षेत्राच्या विकासाला प्रोत्साहन देणं हा या महोत्सवाचा उद्देश आहे. या महोत्सवात तीनशेहून अधिक विणकर, कारागीर, शेतकरी आणि उद्योजक सहभागी होणार आहेत. भारताच्या दौऱ्यावर आलेले गयानाचे पंतप्रधान ब्रिगेडियर मार्क फिलिप्स यांनी काल राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. भौगोलिकदृष्ट्या दूर असूनही आपल्या वसाहतवादी भूतकाळामुळे, आपल्या वैविध्यपूर्ण आणि बहुसांस्कृतिक समाजामुळे आणि मोठ्या प्रमाणावर भारतीय समुदायासह संस्कृती, परंपरा आणि भाषेच्या मजबूत बंधनाद्वारे भारत आणि गयाना जोडलेले आहेत असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. आपल्या द्विपक्षीय व्यापार यादीत आणखी वैविध्य आणण्याची गरज असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.
आयुर्वेद, जैव इंधन आणि कृषी, विशेषतः भरडधान्य या क्षेत्रांमध्ये सहकार्य सुधारण्याची अफाट क्षमता आहे. या क्षेत्रांमध्ये एकत्र काम करून आपण हवामान बदल आणि अन्न सुर असुरक्षिततेमुळे निर्माण झालेल्या आव्हानांना तोंड देऊ शकतो, असं मत त्यांनी व्यक्त केलं. राष्ट्रपतींनी हवामान बदल, हरित ऊर्जा आणि शाश्वत विकासाच्या क्षेत्रात गयानाच्या प्रयत्नांची आणि नेतृत्वाची प्रशंसा केली. भारतीय रिझर्व्ह बँक आज आपला द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर करणार आहे. आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या अध्यक्षतेखालील सहा सदस्यांच्या पतधोरण समितीच्या बैठकीनंतर आज आढावा जाहीर होणार आहे. गेल्या वर्षभरात रिझर्व्ह बँकेनं रेपो दर सहा पूर्णांक पाच टक्के इतका कायम ठेवलाय. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये या दरात वाढ झाली होती. प्रामुख्यानं जागतिक घडामोडींमुळे होणारी महागाई रोखण्यासाठी हा व्याजदर फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये सहा पूर्णांक पंचवीस दशांश टक्क्यांवरून सहा पूर्णांक पन्नास दशांश टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला होता. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
नवीन वॉशिंग मशीन.
हम्म, छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर दोन हजारचा कॅशबॅक मिळालाय. फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना Q R code scan, PIN किंवा ओटीपीची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंकपासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
आता पाहूया पुढील बातम्या. निवडणूक आयोगानं काल शरद पवार यांच्या गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावावर शिक्कामोर्तब केलं. आगामी राज्यसभा निवडणुका पार पडेपर्यंत हे नाव वैध असेल असं निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निकाल निवडणूक आयोगानं दिल्यानंतर शरद पवार यांच्या गटाला काल चार वाजेपर्यंत नाव आणि पक्षचिन्हासाठी तीन पर्याय सुचवण्यासाठी सांगितलं होतं. त्यानुसार शरद पवार गटाकडून नावांचे तीन पर्याय सादर करण्यात आले. त्यापैकी एका पर्यायावर निवडणूक आयोगानं शिक्कामोर्तब केलं. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं अनेक लोकाभिमुख निर्णय घेतलेत. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. धाराशिव तालुक्यातल्या ढोकी इथे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना परिसरात शिवसेनेच्या वतीनं शिवसंकल्प अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, दूध संघ या बंद पडलेल्या सहकारी क्षेत्रातल्या विविध संस्थांना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. यावेळी आरोग्य विभागाच्या वतीनं बावीस लोकाभिमुख योजनांच्या कॉफी टेबल बुकचं प्रकाशनही करण्यात आलं.
राज्यातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची भरीव वाढ करण्यासह त्यांचं विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी काल दिली. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या असून आपला प्रस्तावित संप मागे घेण्याचं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देऊन सेंट्रल मार्ट संघटनेनं आपला प्रस्तावित संप मागे घेतलाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं वसतिगृहांच्या दुरुस्तीची कामं तातडीनं हाती घ्यावीत, विविध जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेल्या वसतिगृहांच्या बांधकामांना गती देण्यात यावी असे निर्देश पवार यांनी यावेळी दिले. वसतिगृहांच्या दुरुस्तीदरम्यान विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी राहण्याची व्यवस्था करणं गरजेचं असतं. मात्र वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांच्या परिसरात पर्यायी मोकळ्या खोल्या मिळण्यात अडचणी येतात. अशावेळी गरजेच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भाड्यानं खोल्या घेऊन राहता येण्यासाठी ठराविक भाडं देण्यात यावं. शक्य असेल त्या ठिकाणी त्यांना पर्यायी खोल्या उपलब्ध करून देण्यात याव्यात असे निर्देशही त्यांनी दिले. मुंबई विद्यापीठाला अतिशय समृद्ध शैक्षणिक वारसा लाभलाय. उत्कृष्टतेची परंपरा राखत आगामी काळात विद्यापीठानं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी पुढील दहा वर्षात देशातल्या सर्वोत्तम दहा विद्यापीठांमध्ये स्थान मिळवावं असं आवाहन राज्यपाल तसंच कुलपती रमेश बैस यांनी केलं. एकशे सदुसष्टाव्या वर्षात पदार्पण केलेल्या मुंबई विद्यापीठाचा वार्षिक दीक्षांत समारंभ काल राज्यपालांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यापीठाच्या सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृहात संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. विद्यापीठानं प्रशासनात आमूलाग्र बदल करून विद्यार्थ्यांच्या समस्या दूर करण्यासाठी एक उत्तम व्यवस्था निर्माण करावी असं सांगत विद्यापीठानं गावांना दत्तक घेऊन विद्यार्थ्यांना सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी करावं अशी सूचनाही राज्यपालांनी केली. प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी ठाण्याहून अयोध्येसाठी काल आस्था विशेष रेल्वेगाडी रवाना झाली. माजी खासदार संजीव नाईक आणि भाजपा आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला गेला. यावेळी ठाणे रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक सात फुलांनी सजवण्यात आला होता. जय श्रीरामचा नामघोष करत निघालेली ही रेल्वे नऊ फेब्रुवारीला अयोध्येला पोहोचेल. शासन आणि प्रशासन ही लोकशाही रथाची दोन चाकं आहेत. ही दोन्ही चाकं समान वेगानं धावली की विकास वेगानं होतो, याचं उदाहरण राज्यात पाहायला मिळत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या अडोतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित झालेल्या कार्यक्रमात ते काल मुंबईत बोलत होते.
अधिकारी हे शासनाचं अविभाज्य अंग आहे. शासन आणि प्रशासन यांनी केलेल्या चांगल्या कामामुळे राज्यात सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. शासन राज्यातल्या शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी अनेक योजना राबवत आहे. या योजना आणि निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्याचा लाभ लोकांना देण्याचं काम प्रशासन करत आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांची उभारणी होते, त्यामुळेच आज राज्यात परदेशी गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण असलेलं राज्य अशी महाराष्ट्राची ओळख आहे. देशात परकीय गुंतवणुकीत राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. जी डी पीमध्येही राज्याचा मोठा वाटा आहे. हे सर्व आपण अधिकाऱ्यांच्या जोरावर करत आहोत, असा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला. नाशिकमध्ये मनमाड इथे काल माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि स्मारकाचं लोकार्पण करण्यात आलं. भदंत डॉक्टर राहुल बोधी महास्थवीर यांच्या हस्ते आणि आमदार सुहास कांदे यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. देशात समता टिकवण्यासाठी भगवान बुद्धांचे विचार आत्मसात करण्याचं आवाहन भदंत बोधी यांनी यावेळी केलं. महामानवाचं कार्य पुढील पिढीला अवगत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्मारक अत्यंत स्फूर्तिदायक ठरेल. बाबासाहेबांचे विचार भारतातल्या प्रत्येक नागरिकांना आत्मसात केले तर देश एका नव्या उंचीवर पोहोचेल आणि तेव्हा देश खऱ्या अर्थानं महासत्ता होईल, असं ते म्हणाले. यावेळी पूर्णाकृती पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आलं. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राज्यातल्या विविध भागातून भीम अनुयायी उपस्थित होते. उत्तराखंड विधानसभेनं काल समान नागरी संहिता विधेयक मंजूर केलं असून उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारं पहिलं राज्य ठरलंय. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी विधानसभेत हे विधेयक मांडल्यानंतर दोन दिवस त्यावर चर्चा झाली, त्यानंतर हे विधेयक मंजूर झालं. महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं हा महत्त्वपूर्ण अध्याय असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री धामी यांनी दिली आहे. उत्तराखंड या देवभूमीमधले नागरिक सैन्यामध्ये तैनात आहेत आणि ते वेगवेगळ्या प्रकारे देशाची सेवा करतायत. त्यामुळे उत्तराखंडमध्ये समुदाय, जात आणि धर्माचा विचार न करता समान कायदे असले पाहिजेत, हा या विधेयकामागचा विचार आहे, असं धामी यांनी हे विधेयक मंजूर करताना म्हटलं आहे. जमीन घोटाळा प्रकरणी झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांचा रिमांड अवधी काल आणखी पाच दिवसांनी वाढवण्याचे निर्देश ईडीचे विशेष न्यायाधीश दिनेश राय यांनी दिले. ईडी येत्या बारा तारखेपर्यंत त्यांची या प्रकरणी चौकशी करणार आहे. त्यांना गेल्या एकतीस जानेवारी रोजी अटक झाली होती. त्यापूर्वी त्यांनी राज्यपालांकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता.
राज्यसभेच्या द्विवार्षिक निवडणुकीसाठी राज्यातल्या सहा जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. यासाठी येत्या पंधरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. सोळा फेब्रुवारीला या अर्जांची छाननी होणार असून वीस फेब्रुवारी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. ही निवडणूक बिनविरोध न झाल्यास सत्तावीस तारखेला सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदान घेण्यात येईल. पुणे जिल्ह्यात सासवड जवळच्या स्ट्रॉंग रूममधून प्रात्यक्षिकासाठी असलेल्या ई व्ही एम मशीन चोरी प्रकरणी तीन अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्याच्या मुख्य सचिवांना दिलेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. ई व्ही एम चोरीचं हे प्रकरण निवडणूक आयोगानं गांभीर्यानं घेतलं असून मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनीही स्वतंत्र चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलंय, असं ते म्हणाले. दरम्यान पुणे पोलिसांनी चोरीला गेलेलं ई व्ही एम मशीन परत मिळवलंय. चोरी प्रकरणात दोघांना अटक केली असून अन्य एकाचा शोध सुरू आहे. या चोरीमागे काही राजकीय लागेबांधे आहेत का याची चौकशीही होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यटन क्षेत्राला उद्योगाच्या भूमिकेतून बघताना आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी काल अधोरेखित केली. राज्यात पर्यटन आणि व्यापार संधींना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटन महामंडळानं महत्त्वाकांक्षी योजना आखली आहे. राज्याच्या अनोख्या सांस्कृतिक, ऐतिहासिक, नैसर्गिक साधनसंपदेची बलस्थानं ओळखून या क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा महामंडळाचा विचार आहे. या संदर्भात महाजन यांच्या हस्ते काल व्हॉट्सॲप चॅट बोटचा प्रारंभ झाला. या क्षेत्रात उद्योजकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. महिला उद्योजकांना सक्षम करणाऱ्या आई धोरणासंदर्भातलं ॲपही काल सुरू करण्यात आलं. पुण्यातल्या विमाननगर इथे संरक्षण विभागाच्या पुनर्वसन महासंचालनालयाच्या वतीनं तीनही दलातील निवृत्त कर्मचारी, अधिकारी यांच्याकरता नोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध राज्यातून निवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संरक्षण दलातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष नोकरी मेळावे सुरू केले आहेत. यामध्ये सहभागी झालेल्या विविध कंपन्यांच्या स्टॉल्सना कर्मचाऱ्यांनी भेट देऊन आपली नोंदणी केली. विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला अमरावती शहरात सुरुवात झाली असून या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये यावेळी अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत हमारा संकल्प विकसित भारत ही शपथ घेतली. यावेळी उपस्थितांना पीएम स्वनिधी, विश्वकर्मा, उज्ज्वला योजना, मुद्रा योजना, स्टार्टअप इंडिया, आयुष्मान भारत, आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, ई बस सेवा, सौभाग्य योजना, उजाला योजना, जन औषध परियोजना, digital payment, Khelo India, Vande Bharat train आणि अमृत भारत स्टेशन योजना इत्यादी योजनांची माहिती एल ई डी वाहना व्हॅनच्या माध्यमातून देण्यात आली. याशिवाय आरोग्य तपासणी शिबिरही घेण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी यावेळी आनंद व्यक्त केला.
पी एम स्वयं स्वयंनिधीचे म्हण मी दहा हजार रुपये घेतले आणि त्याच्यामधून मी व्यवसाय करते. कुरड्या, पापड, शेवड्या यांचे पॅकेट बनवून विकते आणि ते खूप चांगला, म्हणजे हे खूप चांगलं आहे आणि दहा हजारमध्ये खूप माझं वाढला व्यवसाय.
मी आयुष्मान भारत कार्ड काढलेलं आहे, तर याचा पाच लाखापर्यंत आपल्याला मोफत उपचार होत आहे आणि हे कार्ड खूप चांगलं आहे.
पी एम योजनेमधून आम्हाला घर मिळालेले आहे. माझे घर अगोदर कुळा मातीचे होते. या योजनेमुळे आम्हाला अत्यंत चांगलं घर मिळालेलं आहे. त्याबद्दल त्याबद्दल पी एम योजनेचे आम्ही आभार मानतो आहे.
मला पी एम किसान मिळत आहे आणि त्याच्यापासून माझ्या कुटुंबाला मदत, आर्थिक मदत मिळत आहे आणि माझं कुटुंब व्यवस्थित चालत आहे. आणि दरवर्षी मला सहा हजार पी एम किसानचे मिळत आहे व राज्य सरकारचे पण सहा हजार मिळत आहे.
विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा देशभरात सुरू झालाय. कोल्हापूर शहरात दाखल झालेल्या या यात्रेच्या माध्यमातून येत्या सव्वीस फेब्रुवारीपर्यंत केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांपासून वंचित तसंच लाभार्थ्यांशी संवाद साधला जाणार आहे. कोल्हापूर महापालिकेकडून प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आवास योजना यासह स्वच्छ भारत अभियान यशस्वीपणे राबवण्यात येते. आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेतलेले शिर्के कुटुंबीय तसंच स्वनिधी योजनेचा लाभ घेत भाजी विक्रीचा व्यवसाय यशस्वीपणे चालवणाऱ्या खोत कुटुंबियांनी आपले अनुभव या निमित्तानं कथन केले.
आयुष्यमान कार्ड या गो या योजनेतून त्यांचे ऑपरेशन करण्यात आले. आम्ही आम्ही त्या वडिलांचं आमच्या योजनेतनं कार्ड काढलं होतं, आयुष्यमान कार्ड काढलं होतं. त्या योजनेमुळे वडिलांचे माझे ऑपरेशन झाले, एन्जिओप्लास्टी झाली. त्यामुळं आता माझ्या वडिलांची तब्येत एकदम चांगली आहेत आणि त्यामुळं मी एवढंच सांगू शकते की लोकांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा.
प्रधानमंत्री सरकारकडून पैसे जे दहा हजार मिळाले, त्यानंतर पैसे पडल्यानंतर मला वीस हजार मिळाले, नंतर पन्नास हजार मिळाले. त्यातून मी दहा हजारपासून वीस हजार फेडत फेडत त्यांच्यामुळं आम्हाला सहकार्य लाभलं. त्यांच्यामुळं आमच्या पोटभर आम्ही खायला लागलो. आता आमचा संसार चालायला लागला आहे व्यवस्थित आणि त्यांचे आभार आहे. आम्ही लोकांना पण सांगतो, कर्ज घ्या आणि लाभ घ्या त्याचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या कार्याचं अभिनंदन करण्यासाठी तसंच श्री रामललांना अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते सुनील देवधर यांच्या नेतृत्वाखाली नमो पुणे अभिवादन या भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले. सुनील देवधर यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या अकरा तारखेला पुण्यातल्या एरंडवणे इथून या रॅलीला सुरुवात होणार आहे. या रॅलीत पुणेकरांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन देवधर यांनी केलंय. मॉडर्न अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात येणार आहे.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी हमासनं पाठवलेला युद्धविरामाचा प्रस्ताव फेटाळला असून येत्या काही महिन्यातच इस्रायल गाझावर संपूर्णपणे विजय मिळवेल असा दावा केलाय. हमाससोबतच्या चर्चांमध्ये काही निष्पन्न होत नाही आणि आता त्यांच्याकडून विचित्र अटींची मागणी केली जाते, त्यामुळे हे युद्ध जिंकूनच त्यावर तोडगा निघेल असं स्पष्टीकरण इस्रायलच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आलंय. इंग्लंडविरुद्ध भेदक गोलंदाजी करणारा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यानं I C C कसोटी क्रिकेट क्रमवारीत अव्वल स्थान पटकावलं आहे. आठशे एक्क्याऐंशी गुणांसह त्यानं ही कामगिरी केली. विशाखापट्टणम इथे झालेल्या इंग्लंडविरुद्धच्या कसोटी सामन्यात बुमराहनं दोन्ही डावात मिळून नऊ गडी बाद केले होते. ही कामगिरी करत जसप्रीत बुमराह यानं आर अश्विनला मागे टाकलंय. बुमराहपूर्वी आर अश्विन कसोटी क्रमवारीत अव्वल स्थानी होता. हवामान. मराठवाड्यात आकाश अंशतः ढगाळ राहील. उद्यापासून दोन दिवस या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. अन्यत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथे श्रील प्रभुपादजी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमाला करणार संबोधित. आगामी पाच वर्षांमध्ये सुवर्ण भारताचा मजबूत पाया रचला जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यसभेत दिली ग्वाही. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव राज्यसभेत मंजूर. राज्यांचा विकास म्हणजेच देशाचा विकास या भूमिकेतून राज्यांच्या विकासासाठी केंद्र सरकारनं नेहमीच महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांनी केलं स्पष्ट. भारतीय रिझर्व्ह बँक आज आपला द्वैमासिक पतधोरण आढावा करणार जाहीर. आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाला केंद्रीय निवडणूक आयोगाची मान्यता. आगामी काळात मुंबई विद्यापीठानं उत्कृष्टतेची परंपरा राखावी, राज्यपाल रमेश बैस यांचं आवाहन. शासन आणि प्रशासन यांनी केलेल्या चांगल्या कामामुळे राज्यात सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन.
आणि इंग्लंडविरुद्ध भेदक गोलंदाजी करणारा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह यानं I C C कसोटी क्रिकेट क्रमवारीत पटकावलं अव्वल स्थान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.